शिवसेना पक्ष आणि चिन्हावरची सुनावणी पुन्हा पुढे ढकलली आहे. तारीख पे तारीख देत ही सुनावणी आता जानेवारीत होणार आहे. जानेवारीत मनपा निवडणूकही होणार आहे, त्यामुळे जानेवारीतील सुनावणीला महत्त्व असणार आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकं काय घडतंय त्याचा खास रिपोर्ट पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. शिवसेनेत फूट पडली आणि निवडणूक आयोगाने शिंदे गटाला शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण चिन्ह दिलं, त्याला ठाकरे गटाने विरोध केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही याच प्रकारे अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा तिढा कायम आहे. या दोन्ही प्रकरणाची सुनावणी आता एकत्र सुरू आहे. ती आता पुढील वर्षी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला होईल. ही सुनावणी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर झाली. शिंदेच्या शिवसेनेला धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह देणाऱ्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरे गटानं आव्हान दिलं. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर गेली तीन वर्ष सुनावणी सुरू आहे. एकनाथ शिंदे गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता देण्याच्या आणि त्यांना धनुष्यबाण निवडणूक चिन्ह बहाल करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका उबाठा पक्षाने दाखल केली होती. गेली तीन वर्ष त्यावर सुनावणी सुरू आहे. दरम्यान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी याबाबत सुनावणी घ्यावी अशी मागणी ठाकरे गटानं केली होती, मात्र अमान्य झाली. तसंच राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत शरद पवार गटाने दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी घेण्यास खंडपीठाने सहमती दर्शवली आहे. या दोन्ही प्रकरणामधील कायदेशीर मुद्दे समान आणि एकमेकांवर अवलंबून असल्याचं निरीक्षण खंडपीठाने नोंदवलंय. या सुनावणीवेळी ठाकरे गटाकडून अभिषेक मनु सिंघवी आणि देवदत्त कामत, तर शिंदेच्या शिवसेनेकडून ज्येष्ठ वकील मुकुल रोहतगी आणि एन के कौल उपस्थित होते. ठाकरे गटाच्या याचिकेत निवडणूक आयोगाच्या फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या आदेशाला आव्हान देण्यात आलंय. यावेळी ठाकरे गटाने निवडणूक आयोगाने संघटनात्मक रचनेत पक्षाच्या बहुमताची खरी कसोटी विचारात न घेता निवडून आलेल्या आमदारांमध्ये शिंदे गटाला अवाजवी महत्त्व दिलं असा युक्तिवाद केलाय. आता एकवीस जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होईल. गरज पडल्यास दुसऱ्या दिवशी ही सुनावणी घेतली जाऊ शकते. यासाठी बावीस जानेवारीला कोणतंही महत्त्वाचं प्रकरण चर्चेला घेऊ नये असे आदेश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी न्यायालयाच्या प्रमुखांना दिलेत. या प्रकरणात राजकीय पक्षांच्या अस्तित्वाशी निगडीत प्रश्न विचारले जात आहेत. पक्षाच्या संघटनात्मक स्थैर्याचा मुद्दा अत्यंत संवेदनशील आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी निर्णय आला नाही तर ठाकरे गट आणि शरद पवार गटात अस्वस्थता निर्माण होऊ शकते. एकनाथ शिंदे असोत वा उद्धव ठाकरे, अजित पवार असोत किंवा शरद पवार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता पुढील वर्षी होणाऱ्या सुनावणीकडे लागले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.